चंद्रभागेमध्ये सध्या 90,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि ती दृश्य समोर आलेली आहेत. 90,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग चंद्रभागेमध्ये सध्या केला जातोय. या वाळवंटातली काही मंदिरं देखील पाण्याखाली गेलेली आहेत, तर घाट चंद्रभागेचा निम्म्यापेक्षा जास्त पाण्याखाली गेलेला आहे.
चंद्रभागेची भीषण अवस्था आपण पाहू शकतोय. प्रचंड जवळपास 90,000 क्युसेक वेगाने आता सध्या चंद्रभागेतून पाणी वाहतंय. अजूनही पाणी वाढायला लागलेलं आहे. 1.25 लाखापर्यंत हा विसर्ग जायची शक्यता आहे. उजनी धरण आणि वीर धरणातून 1,10,000 पर्यंत पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि या परिसरात होणारा पावसाचं पाणी ओढ्या नाल्यातून चंद्रभागेत येऊन मिसळत आहे. ज्या पद्धतीने पाण्याचा वेग आहे हे पाहता चंद्रभागेतली मंदिरं तर पाण्याखाली आधीच गेलेली आहेत, मात्र मोठ्या संख्येने अजूनही भाविक अशा धोकादायक पाण्यात स्नान करायला पोचायला लागलेले आहेत. याबाबत कालच ABP माझाने हे वास्तव दाखवलं होतं, मात्र याबाबत कुठल्याही प्रशासनाच्या हालचाली दिसल्या नाहीत. प्रशासनाने फक्त बॅरिगेटिंग लावायचं काम केलं होतं, जे लोखंडी बॅरिगेटिंग तोडून भाविक थेट इथं चंद्रभागेत स्नानासाठी पोचायला लागलेले आहेत. खूप प्रत्येक घाटाला अशी भाविकांची गर्दी आहे आणि ज्या पद्धतीनं भाविक या पाण्यात उतरतायत, पाण्याचा प्रचंड वेग आहे आणि अशा वेगाच्या पाण्यामध्ये उतरून स्नान करणं हे केवळ धोकादायक नाही तर प्राणावर बेतणारं आहे. आणि अशी परिस्थिती असतानाही प्रशासनाची आपत्ती व्यवस्थापन इथं कुठेही दिसत नाहीये. आता हे पाहिलं तर एवढं मोठ्या प्रमाणात हा पाण्याचा वेग आहे आणि ह्यांना पाण्याचा अंदाजही लागू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीतही ही लोकं अशा पद्धतीने स्नानासाठी उतरतायत. इथं जे उतरले, ज्या ठिकाणी ही लोकं उतरतायत ही संपूर्ण घाट आहे, ह्याच्या खाली किमान 20 ते 30 फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाणी असणार आहे. जरा पुढे गेलं तर पाण्याचा अंदाजही येऊ शकणार नाही. मात्र यासाठी प्रशासनाने जी व्यवस्था करणं अपेक्षित होतं ते कुठलीही व्यवस्था इथं केलेली दिसत नाही आणि त्यामुळंच या पुराच्या पाण्यात आज दुसऱ्या दिवशी सुद्धा भाविकांचं जे स्नान चालू आहे ह्याच्यातून एखादी दुर्घटना घडली तर ह्याला जबाबदारही प्रशासन असणार आहे. आणि सध्या भाविकांना या पाण्यात उतरण्यापासून रोखणं गरजेचं आहे, मात्र हे करायला इथं कोणीही प्रशासनाचा अधिकारी उपस्थित नाहीये, कुठलीच व्यवस्था उपस्थित नाहीये आणि त्यामुळं भाविकांना अशा रीतीनं धोकादायक स्नान करावं लागतंय. अशा रीतीनं भाविक धोकादायक स्नान करताना दिसत आहेत आणि याच्यानंतर दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणी, ABP Majha.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक.